शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिरुद्धजी रेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्षामार्फत ज्या गडहिंग्लज आजरा चंदगड विभागातील रुग्णांना मदत मिळालेली आहे, अशा रुग्णांचा आनंद मेळावा मंगेशजी चिवटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. मंगेशजी चिवटे आहेत आपल्यासोबत. वैद्यकीय कक्षाच्या मार्फत जी मदत मिळाली यांचा आनंद मेळावा संपन्न झाला आहे. कसा मेळावा झाला आणि काय आज आनंद मेळाव्याच्या निमित्ताने आवाहन करता येईल?
आपले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख श्री अनिरुद्धजी रेडेकर यांचाच नुकताच वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधत गडहिंग्लज असेल, आजरा असेल, चंदगड असेल आणि या संपूर्ण पंचक्रोशीतील जे सर्वसामान्य गरजू आर्थिक दुर्बल घटकातील रुग्ण आहेत, ज्यांना ज्यांना राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गतिमानतेनं सुरू असलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून अर्थसहाय्य झाले, मग ते 50,000 असेल, 1 लाख असेल, 2 लाख असेल, अशा सगळ्या लाभार्थी रुग्णांचा आणि त्यांच्या नातेवाईकांचा आनंद मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. आपण बघितलं शेकडोंच्या संख्येनं या ठिकाणी लाभार्थी रुग्ण आले होते, त्यांचे नातेवाईक आले होते. एक वेगळ्या प्रकारचा उत्साह आणि कृतज्ञतेची भावना देखील या सगळ्या लाभार्थी रुग्णांच्या मध्ये आणि रुग्णांच्या नातेवाईकांच्या मध्ये होती. मी आई अंबाबाईकडं प्रार्थना करतो की या सगळ्या म्हणजे हे रुग्णांच्या शस्त्रक्रिया तर आता निर्विघ्नपणे यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत, पण येणाऱ्या काळात त्यांना आरोग्याविषयी कुठलंही संकट येऊ देऊ नको आणि त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे. तसंच आमचे मित्र अनिरुद्धजी रेडेकर असतील आणि सगळेच त्यांचे जे सहकारी आहेत, जे निस्वार्थीपणे सर्वसामान्य गोरगरीब रुग्ण केंद्रबिंदू मानून काम करतायत, अशा सर्वांना खूप चांगल्या पद्धतीनं आई अंबाबाईंनी निरोगी आयुष्य द्यावं अशी प्रार्थना देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो.
गेल्या 2 वर्षापासून ही वैद्यकीय मदत ही दिली जाते किंवा नवीन जे आजार आहेत ते काय वाढवलेत का?
पूर्वी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून फक्त 5 ते 6 हजारांना मदत केली जायची आणि अक्षरशः महाविकास आघाडीच्या काळात तर हा कक्ष मृतावस्थेत होता. मात्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तेव्हा जेव्हा झाले गेल्या 2 वर्षापूर्वी, त्यावेळी पहिलं काम त्यांनी या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं पुनरुज्जीवन केलं आणि माझ्यासारख्या आरोग्यसेवेत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली. मला या ठिकाणी अभिमानानं सांगायचं की गेल्या 2 वर्षामध्ये 35,000पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचण्यात आपल्याला यश मिळालं आहे. 275 कोटी रुपयांपेक्षा अधिकचं अर्थसहाय्य झालं आहे आणि या सगळ्याचं फलित म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष निधी योजना आता सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत गेली आहे आणि अर्थातच सर्वसामान्य नागरिकांकडनं, सर्वसामान्य रुग्णांकडनं ज्या ज्या सूचना आल्या त्यानुसार आता 6,000वरनं 20,000वर आपण ही मदत करतो आहे, ज्यामध्ये हृदयविकाराच्या सारखे आजार असतील, कॅन्सर असेल, ब्रेन ट्यूमर असेल, किडनी लिव्हर ट्रान्सप्लांटसारख्या महागड्या सर्जरीज असतील, या सगळ्यांना आपण आता मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून मदत करतो. ॲक्सिडेंट पेशंट असतील, बर्न पेशंट असतील, लहान बच्चू असतील जे बोलू शकत नाहीत, ऐकू शकत नाहीत, त्यासोबतच लहान बच्चूंना हृदयाला छिद्र असतं, थॅलेसेमिया मेजरनीग्रस्त जे रुग्ण आहेत अशांना देखील आपण मदत करतो आहे. आणि व्यापक स्वरूपात कुस्तीपटू जे आहेत त्यांना देखील आपण लिगामेंट इंजुरीवर अर्थसहाय्य करतो आहे. अशा पद्धतीने व्यापक स्वरूपात आता ही योजना झाली आहे आणि 20,000वर आता आपण अर्थसहाय्य करतो आहे.
महात्मा फुले योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारमार्फत 5 लाखाचा इन्शुरन्स देण्याचं निश्चित केले, काय नेमकी प्रोसेस आहे?
अतिशय अतिशय महत्त्वाची ही योजना राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. महात्मा फुले योजनेची पूर्वी कॅपिंग 1.5 लाख होतं, आता ते 5 लाख करण्यात आलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केशरी आणि पिवळं राशन कार्ड ही अट होती, मात्र येत्या 1 जुलै 2024पासून ही अट देखील आता शासनानं रद्द केली आहे. त्याच्यामुळे केशरी राशन कार्डधारक असेल, पिवळं राशन कार्डधारक असेल किंवा पांढरा राशन कार्डधारक असेल, सर्व समाजाला म्हणजे 14 कोटी जनता ही आता या इन्शुरन्सच्या खाली आली आहे. महात्मा फुले अंगीकृत जे जे सगळे रुग्णालय आहेत त्या सगळ्या रुग्णालयांमध्ये आता मुख्यमंत्री या महात्मा फुलेच्या योजनेच्या माध्यमातून 5 लक्ष रुपयांपर्यंतचे उपचार मोफत घेता येणार आहेत.